नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की स्वामींना आवडणारे कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत. तर त्या गोष्टींमध्ये एक गोष्ट म्हणजे स्वामींना खाण्याची खूप आवड होती. तर खाण्यामध्ये त्यांना कोणकोणते पदार्थ आवडत होते तर ते मी तुम्हाला सांगते. तर स्वामींना गोड खाण्याची खूप आवड होती. तर त्या मध्ये स्वामींना खीर, दुधाची खीर असते ती खूप आवडायची. त्याचबरोबर मसाल्याचं दूध सुद्धा स्वामींना खूप आवडत होतं. त्यानंतर स्वामींना सगळ्यात प्रिय म्हणजे बेसनचे लाडू खूप आवडायचे. त्याचबरोबर स्वामींना पुरणपोळी सुद्धा खूप आवडत होती आणि स्वामींना कांदा भजी सुद्धा खूप आवडायचे. त्याचबरोबर घेवड्याच्या शेंग्याची जी भाजी असते ती सुद्धा स्वामींना आवडत होती. आणि त्याचबरोबर स्वामींना मसाले भात सुद्धा खूप आवडायचा. तर अशा प्रकारे हे जे स्वा स्वामींच्या आवडीचे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही जेव्हा स्वामींसाठी नैवेद्य बनवणार असाल तेव्हा अर्थातच रोजच स्वामींना नैवेद्य द्यायचा असो असतो, पण तुम्हाला गुरुवार दिवशी जर स्वामींसाठी हे सर्व पदार्थ बनवायचे असतील तर तुम्ही नक्की बनवा. तर नवीन सेवेकऱ्यांना माहिती नव्हतं की स्वामींना कोणकोणते पदार्थ आवडत होते, तर त्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा स्वामींच्या आवडीनिवडी माहिती पडतील. आणि त्याचबरोबर स्वामींच्या खूप सेवेमध्ये राहा, स्वामींची सेवा करा, इतरांना सुद्धा मदत करा, गरजू व्यक्तींना मदत करा आणि स्वामींच्या मार्गामध्ये घेऊन या. तर ठीक आहे, स्वा जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.